Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
लाचखोर आरटीओ दीपक पाटील यांचा प्रकृती बिघडल्याचा बनाव, पंटर भिकन भावेला एका दिवसाची पोलीस कोठडी. जळगाव परिवहन विभागाचे प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील यांना छत्रपती संभाजीनगरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने 3 लाखाची लाच पंटर करवी स्वीकारल्याप्रकरणी ताब्यात घेतले होते. मात्र प्रकृती खराब असल्याचा बनाव केल्यामुळे पाटील रुग्णालयात आहेत, तर त्यांचा पंटर भिकन भावेला आज न्यायालयात हजर केल्यावर एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान दीपक पाटील यांना वैद्यकीय उपचारासाठी जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल केल्याची माहिती मिळाली आहे. याच संदर्भात दीपक पाटील यांना नेमकी अचानक उपचाराची इतकी काय गरज भासली की त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, या संदर्भात प्रश्न उपस्थित केले जात आहेत. सविस्तर असे, छत्रपती संभाजीनगरच्या एसीबीच्या पथकाने दिलेल्या माहितीनुसार जळगाव आरटीओ कार्यालयात कार्यरत एका अधिकाऱ्याने सोयीच्या ठिकाणी अर्थात नवापूर चेकपोस्टवर कर्तव्य करण्यासाठी मोबदल्यात 3 लाखाची लाच प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील यांना खासगी पंटर भिकन मुकुंद भावे यांच्यामार्फत मागितली होती. त्यानुसार गुरुवार 5 रोजी दुपारी 3:30 वाजेला तक्रारदाराच्या जळगाव शहरातील राहत्या घरी भिकन भावे हे लाच स्वीकारण्यासाठी गेले आणि त्याच ठिकाणी त्यांना छत्रपती संभाजीनगरच्या एसीबीच्या पथकाने रंगेहात पकडले. खासगी इसम भिकन भावे यांनी प्रादेशिक अधिकारी दीपक पाटील यांच्या सांगण्यावरून लाच स्वीकारल्याची माहिती एसीबीच्या पथकाने दिली. ही कारवाई छत्रपती संभाजीनगरचे एसीबीचे डीवायएसपी सुरेश नाईक नवरे, पोलीस निरीक्षक अमोल धस यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने केली. काल दीपक पाटील आणि पंटर भावे यास ताब्यात घेतले होते. अचानक प्रकृती बिघडल्याचे कारण काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे.